त्या दिवशी आम्ही मित्राच्या गावाला आलो होतो. रात्रीची वेळ होती आणि सगळे कार्यक्रमात दंग होते. मी पण सकाळपासून त्यांच्या घरी अगदी पाहुणा म्हणून सगळं करू लागत असायचो. मित्र माझी धावपळ बघून खूप आनंदी झाला, कारण की त्याच्या घरी करतं असं कोणीच नाही. त्याच्या गावाची यात्रा होती आणि रात्रीचा घरी कार्यक्रम असल्यामुळे खूप लोक आणि पाहुणी रावळी आली होती. त्याच्यातच त्यांच्या घरी एक पाहुणी होती, तिचं नाव वर्षा होतं. माझी धावपळ आणि मी करत असलेली मदत पाहून ती खूपच माझ्यावर भाळली. मित्राने माझी तिच्यासोबत ओळख करून दिली. माझी तिच्यासोबत ओळख झाली, पण ती सारखी मला पाहायची. तिच्या मनात काय होतं ते मला समजलं नाही. मात्र मी एकटा रूममध्ये पाहून ती मला म्हटली की तुम्ही खूपच देखणे दिसताय, मला खूपच आवडला. तिने मला एक तिची इच्छा बोलून दाखवली. हे पाहून मी आश्चर्यचकित झालो. मात्र ती दिसायला खूपच मादक आणि सुंदर होती. सगळेजण कार्यक्रमात व्यस्त असताना ती मला घराच्या बाहेर पाठीमागे शेत आहे तिकडे घेऊन गेली आणि शेतात गेल्यावर आमच्या दोघांमध्ये काय घडलं तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच करून घ्या. चला तर मित्रांनो, कथेला सुरुवात करू. नमस्कार, माझं नाव दिनेश आहे. मी खूपच बोलक्या स्वभावाचा, मनमिळाऊ व्यक्ती होतो. माझ्या जोडीदार म्हणजे माझा एक साथीदार होता महेश. तो गावाकडे राहायचा. आमची कंपनीत ओळख झाली होती आणि आम्ही रूममेटसुद्धा होतो. एकाच रूममध्ये राहायचो. खूपच कमी वेळात आम्ही एकमेकांच्या कुटुंबाच्या पण खूप जवळ आलो होतो. मला त्याच्याशिवाय करमायचं नाही आणि त्याला माझ्याशिवाय जमत नसायचं. असे आमची मैत्री खूपच घट्ट झाली होती. एक दिवशी झालं असं, त्यांच्या घरी यात्रा होती गावातील आणि त्यामुळे तो खूप आनंदी झाला. पहिल्यापासूनच त्याचं ठरलं होतं, काही दिवस मी सुट्टी घेऊन घरी जाणार आहे. आम्ही दोघं पण चांगल्या नोकरीला आणि पगार पण जेमतेम चांगलाच होता. पाहिजे अशी आम्ही ऐश करायचो आणि हवं ते करत असायचो. पण तो गावी जाणार त्यामुळे मी पण नाराज होतो. त्याच्यापेक्षा मी खूप बोलक्या स्वभावाचा, तो खूप शांत, सुसंस्कृत आणि सभ्य मुलगा होता. तो गावी गेल्यानंतर मी एकटा होतो. त्याच्या गावाच्या जत्रेच्या एक दिवस आधी मी जाणार येणार असं माझं ठरलं होतं. पण नेमकं त्याच्या घरी जायला ज्या दिवशी मी जाणार त्या दिवशी अजिबात रेंज नव्हती. त्याने घराचा पत्ता वगैरे सांगितला होता. याच्या आधी मी कधीच गेलो नव्हतो त्याच्या घरी. तो मला म्हटला होता की आमचं एकत्र कुटुंब आहे, त्यामुळे घरी खूपच पाहुणे रावळे येत असतात.
मी म्हटलं की मग तर चांगलं आहे, घर सगळं भरून जाईल. तो मला म्हटला, गावामध्ये तू आल्यानंतर आपण सगळं फिरूया. मग काय, ज्या दिवशी कार्यक्रम होता त्या दिवशी सकाळी मी पोहोचलो. मित्राचा घर शोधत शोधत ज्यावेळेस मी घरी आलो त्यावेळेस तो पण आश्चर्यचकित झाला. तो म्हटला, अरे फोन तरी करायचं. मी म्हटलं, तुझा मोबाईल कुठे चालू आहे, मोबाईलच लागत नाही. तो म्हटला, हां, गावामध्ये आज रेंज नसते. घरचे पण त्याच्या खूप आनंदी झाले. त्याचे आई वडील वगैरे काका सगळ्यांशी त्यांनी मला ओळख करून दिली. मग सकाळी मी चांगल्या 10 वाजता आलो होतो. त्याच्या कामात पण मदत करत होतो. एकत्र कुटुंब होतं पण एवढं मोठं असेल असं वाटलं नव्हतं. त्याच वेळेस मी त्याच्या घरी पाणी भरत होतो. पाणी भरायला बाजूला बोर होतं आणि तेच मी पाणी भरत होतो. मित्राला अचानक काम निघालं, पण समोर जाताना त्याने मला एका व्यक्तीशी ओळख करून दिली. तिचं नाव वर्षा होतं. ती त्याच्या मामाची मुलगी. तिचं लग्न झालं होतं आणि इथे सगळ्यांसोबत ती आली होती, पण तिचे मालक काही इकडे आले नव्हते. त्याने मला तिच्यासोबत ओळख करून दिली आणि याला मदत कर असं तिला सांगितलं. ती माझ्याजवळ आली आणि म्हटली की काय करायचं आहे. आम्ही दोघंजणं सांगेल ते काम करत होतो. खूपच कमी वेळात तिच्याशी मी चांगलीच ओळख निर्माण केली. माझा स्वभाव एकतर बोलका होता, दिसायला पण ती खूपच देखणी. मी सगळं काम करत होतो अगदी धावपळ करून. इकडच्या वस्तू तिकडं नेणं आणि इतर सगळं. त्याच्या घरातले पण खूपच भारावून गेले. मात्र वर्षासारखीच लांबून मला निहाळत होती. जणू काही तिच्या मनामध्येच मी बसलो होतो. खूप कमी वेळात माझी सगळ्यांसोबत मैत्री पाहून ती पण आश्चर्यचकित झाली. दुपारी जेवणासाठी सगळेच माझ्यासाठी थांबले होते. मी मात्र कामात होतो. हे पाहून ती माझ्याजवळ आली आणि म्हटली, अहो चला ना, बास करा आता, जेवण करून घ्या. मी म्हटलं, हो जेवण करेन. ती म्हटली, राहू द्या काम. मी मात्र कामात दंग असताना तिने माझ्या हातातली चावी घेतली आणि म्हटली की राहू द्या, कुठे नका जाऊ, आधी जेवण करा. सगळे ओरडायला लागलेत. पहिल्यांदाच तिने माझ्या हाताला स्पर्श केला होता. क्षणात माझ्या मनात वेगळ्याच भावना आल्या. मात्र मी स्वतःला सावरलं. आपण कोणत्या गोष्टीसाठी आलोय आणि मित्राच्या घरी असं काही मनात आणणं खूपच मला पाप वाटायचं. त्यामुळे मी जास्त लक्ष दिलं नाही. मग काय, सगळ्यांसोबत बसून जेवण केलं. मला पण खूपच भारी वाटलं. सगळे मला जेवणासाठी आग्रह विनंती करत होते. हे घे भाजी, हे घे पोळी. मला खूपच अगदी भरून आलं. मी मित्राच्या शेजारी होतो, मात्र समोर ती वर्षा बाजूला उभी राहिली होती. उभं राहून मलाच पाहत होती.
कामामुळे माझे कपडे थोडेसे खराब झाले होते, त्यामुळे मला कपडे पण चेंज करायचे होते. जेवण झाल्यानंतर काही वेळ बसलो. त्यावेळेस मित्र म्हटला की माझा एखादा टी शर्ट घाल, तुझे कपडे खूपच खराब झालेत. नंतर संध्याकाळी कार्यक्रम आहे आणि तो पाहण्यासारखा. अजून आमचे काही नातेवाईक त्यावेळेस येतील आणि तो असं कपडे मळके दिसल्यावर उगाच काहीतरी वेगळंच वाटेल. मी म्हटलं बरं ठीक आहे. मित्राने त्याची रूम दाखवली आणि तिथला एखादा ड्रेस घाल असं म्हटला. तोपर्यंत तो नातेवाईकांना आणायला कुठेतरी बाहेर जाणार होता. मग काय, मी मित्राच्या रूममध्ये गेलो आणि मित्राचे तसे खूप सगळे कपडे होते. मला माहिती होतं की त्याचा कोणता ड्रेस आहे. आमच्या दोघांची तब्येत जेमतेम समानच असेल, त्यामुळे एकमेकांचे कपडे आम्ही कामावर जाताना नेहमी घालत असायचो किंवा रूमवरती. एक माझ्या आवडीचा खूपच चांगला शर्ट होता त्याचा, तो टी शर्ट होता. तो मला खूपच व्यवस्थित बसायचा आणि जास्त थोडासा टाईट होत असायचा. मी तो घेतला. मी शर्ट काढला माझा आणि तो घालणारच होतो. अचानक माझ्या त्या रूममध्ये ती वर्षा आली आणि म्हटली की काय करताय? ती मला पाहतच राहिली. मी म्हटलं काय नाही, कपडे म्हटलं चेंज करावे. ती म्हटली की हो, कपडे चेंज करा, खूपच खराब झालेत आणि त्याच्यात तुम्ही पांढरा शर्ट घातलाय. त्यावेळेस तिची नजर फक्त माझ्यावर होती. ती मला पाहून खूपच आश्चर्यचकित झाली. वेड्यासारखी मला पाहू लागली. तिच्या मनातल्या भावना तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट जाणवू लागल्या. जणू काही आता जवळ येऊन मला ती अगदी जवळच घेईल असंच तिच्या नजरेवरून वाटत होतं. मी लाजत शर्ट घातला आणि तिच्यासमोर मी पॅन्ट कशी चेंज करू म्हणून माझ्या मनात अगदी प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलं. ती म्हटली की थांबा, मी देते. बाजूलाच कपडे होते, त्याच्यातलीच एक पॅन्ट घेतली आणि तिने मला दिली. ती काळ्या रंगाची पॅन्ट होती. पण लाजत लाजत ती पॅन्ट मी घातली. ती माझ्याकडे पाहून हसली आणि म्हटली की खरंच तुम्ही राव खूपच देखणे आहात. मी पण लाजलो. ती म्हटली की असं वाटतंय की तुमच्यासोबत काही वेळ घालवावा. तुम्हाला एक बोलू का हो? मी म्हटलं की हा, बोला ना. तुम्हाला कोण मैत्रीण वगैरे 100% असेल. मी म्हटलं नाही. असं का विचारलं? ती म्हटली तुम्ही एवढे देखणे आणि तरुण आहात, कोणी पण तुमच्याशी चांगलीच मैत्री करेल. मी म्हटलं एवढं कुठं आमचं नशीब, मला कोण पसंत करणार? ती म्हटली का कोण नाही पसंत करणार?
मी म्हटलं की तुम्हाला आवडलो का? मी लाजतच मिश्किलपणे तिला विचारलं. त्यावेळेस ती हसली आणि म्हटली, खूप आवडलात. असं वाटतंय की तुम्ही आणि मी जर इथे एकटा असतो तर मी तुम्हाला म्हणेल ते दिलं असतं. आम्ही एवढंच म्हटलं तोपर्यंत कोणीतरी आल्याची चाहूल आली आणि ती लगेच घराच्या बाहेर आली. मला म्हटली की बरं, आपण रात्री बोलूया याच्यावर. नंतर आम्ही कामात दंग झालो. मी इतर पाहुण्या रावळ्यात आणि सगळ्यात वावरून गेलो, पण तिची नजर अगदी टक लावून माझ्याकडेच होती. तिच्या नजर जरी माझ्याकडे पाहिली तरी मला कसं तरीच आता होऊ लागलं होतं. हळूहळू आम्ही एकमेकांच्या अगदी लांबूनच मनात जागा करू लागलो. ती मात्र तयार होती माझ्याकडून एक संधी घेण्यासाठी आणि मी पण तयार झालो होतो तिला अगदी प्रेम करण्यासाठी. संध्याकाळ झाली. ज्यावेळेस मी एकटा रूममध्ये तिला दिसलो, ती माझ्याकडे आली आणि मला म्हटली की अहो ऐका ना. मी म्हटलं काय? त्यावेळेस ती म्हटली की घराच्या त्या बाजूच्या कोपऱ्यात या ना. मी म्हटलं काय आहे तिकडे? तिथं मात्र शेत होतं, तिकडे संध्याकाळचं कोणी जात नसायचं. ती म्हटली या, माझं थोडंसं महत्त्वाचं काम आहे. मला वाटलं खरंच काहीतरी आणायचं असेल, त्यामुळे मग मी म्हटलं की बरं ठीक आहे, आलोच मी. ती माझ्या आधीच तिथे जाऊन थांबली होती. मी इकडे तिकडे पाहत उभा राहिलो होतो. ती लगेच आली आणि म्हटली की तुम्हाला एक काम होतं. मी म्हटलं बोला. ती म्हटली मला तुम्ही खूप आवडता आणि माझी एक इच्छा आहे, पूर्ण कराल का? मी म्हटलं कोणती? ती जवळ आली आणि म्हटली की मला शांत करा ना, कारण की आजच्या दिवस मी इथे आहे, उद्या सकाळी निघून जाईल, नंतर आपली भेट होईल की नाही माहीत नाही. मात्र आता कोणाचं आपल्याकडे लक्ष पण नाही. ह्या संधीचा फायदा घ्या आणि मला शांत करा. मी मात्र काय करू तेच समजत नव्हतं, पण मला पण तेच हवं होतं, कारण की खूप दिवस झालं मला असं काहीच भेटलं नव्हतं. मी लगेच तयार झालो. क्षणात मनातल्या भावना अगदी ओठावर आल्या आणि आता माझं मन थांबेनासं झालं. अगदी अंधारी रात्र होती. सगळेजण आपापल्या नादात होते. आमच्याकडे कोणाचं लक्ष नसल्याचा फायदा पण हा होता आणि नंतर आमची भेट पण होणार नाही. त्यामुळे मी लगेच अगदी क्षणाचा पण विलंब न लावता पुढचा कार्यक्रम करू लागलो. तिला चांगलंच माझ्याकडून सुख भेटत होतं. मी पण आनंदी आणि ती पण आनंदी झाली. ती मला म्हणत होती की ज्यावेळेस तुम्हाला दुपारपासून मी पाहते तेव्हाच मनात मी अगदी ठाम विचार केला होता, काही पण करून तुमच्याकडून सुख घ्यायचं आणि तुमच्याकडून सुंदर क्षणाचा अनुभव घ्यायचा. पण खरंच माझी ही इच्छा आज तुम्ही पूर्ण करताय.
आणि असंच मला प्रेम करत राहावा. हळूहळू आमच्या दोघांच्या ते प्रेमाला वेगळाच आणि एक सुंदर क्षणाचा रंग आला होता. मी मात्र एवढा अनुभवी नव्हतो, मात्र तिला चांगलाच सुख देण्यात मी चांगली काहीसुद्धा कमतरता मला ठेवायची नव्हती. ती मला अगदी जोरात म्हणत होती की मी तुमचीच आहे, तुमच्यासाठीच मी इथे आहे, तुम्हाला भरपूर आणि पाहिजे एवढं प्रेम करा, काहीसुद्धा कमतरता ठेवू नका. मग काय, त्या दिवशी मित्राच्या घरी कार्यक्रमाला थांबल्याचा काहीतरी मला फायदा झाला. एवढ्या लांबून आलो आणि सुंदरशी मैत्रीण भेटली. मी तिला चांगलं शांत केलं. थोड्या वेळाने आम्ही अगदी वेडेपिसे होतो, पण वेळेचं बंधन होतं, त्यामुळे आम्ही वेगळे झालो. आणि नंतर ती जाऊन सगळ्यात अगदी मिसळून गेली. मी पण थोड्या वेळाने आलो आणि सगळ्यांसोबत आनंदी झालो. तिथे मी एकच दिवस राहिलो, मात्र त्या दिवशी तो अनुभव कधीच न विसरण्यासारखा. तर तुमच्यासोबत झाला आहे का असं कधी, ते मला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.